नमस्कार, मी संतोष पाठारे. मानवाच्या उत्क्रांतीपासून ते आजच्या आधुनिक युगापर्यंत या पृथ्वीवर विविध भाषा, धर्म कसे व कधी तयार झाले याची माहिती या व्हिडिओमार्फत आपणासमोर सादर करीत आहे. माझी आपणास विनंती आहे की आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहावा. मी माझ्या या चॅनलद्वारे या अगोदरच पृथ्वीवर जीवन कसे निर्माण झाले यासंबंधीचे दोन व्हिडिओ प्रसारित केले आहेत. आपण जर ते पाहिले नसतील तर ते अवश्य पहा. त्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले आहे की आपले पूर्वज हे होमोसेपियन्स होते. होमोसेपियन्सचा उगम आफ्रिकेत सुमारे 3 लाख वर्षापूर्वी झाला. म्हणजेच आधुनिक मानवांचा विकास सुमारे 3 लाख वर्षापूर्वी आफ्रिकेत झाला आणि सुरुवातीला प्राथमिक दगडी साधनांचा वापर केला जात होता, ज्यामुळे पाषाणयुगाच्या प्रारंभाची नोंद झाली. पुढील हजारो वर्षांमध्ये मानवाने विकास सुरूच ठेवला आणि सुमारे 1 लाख वर्षापूर्वी दागिने आणि चिकणमातीचा रंग वापरून शरीर सुशोभित केले. सुमारे 50,000 वर्षापूर्वी त्यांनी त्यांच्या मृतांचा दफनविधी केला, लक्षवेधी शस्त्रांचा वापर केला आणि समुद्री प्रवासात सहभागी झाले. एक सर्वात महत्त्वाचा बदल म्हणजे व्याकरणबद्ध भाषेचा विकास, ज्यामुळे मानवाची संवाद क्षमता सुधारली. अशा प्रकारे पूर्ण विकसित भाषेचा वापर सुरू झाला. या काळात भाषा, संस्कृती आणि समाजाची गुंतागुंत वाढली. भाषेच्या विकासाने मानवाच्या संप्रेषण क्षमतेत मोठी सुधारणा झाली, ज्यामुळे ज्ञान, तंत्रज्ञान आणि सांस्कृतिक परंपरा पुढे सरकल्या. प्रारंभिक कलात्मक अभिव्यक्तीचे स्वरूप आपल्याला गुफाचित्रे, हस्तिदंत, दगड आणि हाडांपासून बनवलेल्या शिल्पांच्या रूपात आढळू शकते. मानवी आवाजाशिवाय सर्वात प्राचीन ज्ञात वाद्ये म्हणजेच जर्मनीतील स्वेबियन जुरा येथील हाडांच्या बासऱ्या, ज्या सुमारे 40,000 वर्षे जुन्या आहेत. पाषाणयुगातील मानव शिकारी संग्राहक म्हणून जगत असत आणि सामान्यतः भटके होते. त्यांनी शेवटच्या हिमयुगादरम्यान आफ्रिकेबाहेर स्थलांतर केले. 65,000 वर्षापूर्वी ऑस्ट्रेलियात, 45,000 वर्षापूर्वी युरोपमध्ये आणि 21,000 वर्षांपूर्वी अमेरिकेत पोचला. हे स्थलांतर अलीकडच्या हिमयुगात झाले. सुमारे 12,000 वर्षांपूर्वी हिमयुगाच्या शेवटी मानवाने जवळजवळ सर्व बर्फमुक्त भागांवर वसाहत केली होती. त्यानंतर लवकरच पश्चिम आशियात निओलिथिक क्रांती घडली, ज्यात प्रथमच पद्धतशीर पिके आणि जनावरांचे पालन करण्यात आले आणि अनेक मानवांनी भटके जीवन सोडून स्थिर स्थायिक शेतकरी म्हणून कायमस्वरूपी वसाहतींमध्ये राहणे सुरू केले. मानवी समाजाच्या वाढत्या गुंतागुंतीमुळे लेखाशास्त्र आणि लेखन प्रणालीची गरज निर्माण झाली व नंतर अनेक संस्कृती आणि सभ्यता उभ्या राहिल्या, ज्यांनी लेखन आणि भाषेचा वापर करून आपली संस्कृती आणि ज्ञान संरक्षित केले. प्रत्येक भाषा तिच्या स्थानिक परंपरा व समाजाच्या गरजांनुसार विकसित होत गेली आहे.
भाषांचा जन्म व विकास अनेक सांस्कृतिक, सामाजिक आणि ऐतिहासिक घटकांवर अवलंबून आहे. या घटनांनी मेसोपोटेमिया, इजिप्त, सिंधू खोरे आणि चीनमध्ये प्राचीन सभ्यतांच्या उदयाची वाट मोकळी केली, ज्याने इसवी सन पूर्व 3500मध्ये प्राचीन काळाची सुरुवात केली. या सभ्यतांनी प्रादेशिक साम्राज्याच्या स्थापनेस समर्थन दिले आणि परिवर्तनशील तात्विक आणि धार्मिक विचारांच्या आगमनासाठी सुपीक भूमी म्हणून कार्य केले. आता आपण काही मुख्य भाषा कधी व कोठे अस्तित्वात आल्या त्या पाहूया. इसवी सन पूर्व 3200 इजिप्शियन अरबी म्हणजेच मिस्र, इजिप्त. इसवी सन पूर्व 3100 सुमेरियन मेसोपोटेमिया म्हणजेच आजच्या इराक, कुवैत, सिरिया आणि तुर्कस्तानच्या काही भागात पसरलेला प्रदेश. इसवी सन पूर्व 2600 ते इसवी सन पूर्व 1900 सिंधू घाटी लिपी, भारत. इसवी सन पूर्व 1600 ते इसवी सन 1046 ओल्ड चायनीज, चीन. इसवी सन पूर्व 1500 ते इसवी सन 500 संस्कृत व इतर प्राकृत भाषा, भारत. इसवी सन पूर्व 1400 ग्रीक, ग्रीस. इसवी सन पूर्व 700 ते इसवी सन 500 लॅटिन, रोम. पाचवे ते 11वे शतक अँग्लो सॅक्सन जुनी इंग्लिश, इंग्लंड. पाचवे ते 10वे शतक मँड्रिन, चीन. सातवे शतक अरबी, सौदी अरेबिया. नववे ते 14वे शतक फ्रेंच, फ्रान्स. 15वे शतक स्पॅनिश, स्पेन. 15वे शतक इंग्लिश, इंग्लंड आणि 19वे शतक हिंदी, भारत. आज 2024मध्ये अंदाजे 7134 भाषा या पृथ्वीतलावर अस्तित्वात आहे. आता आपण काही धर्म कधी व कोठे निर्माण झाले ते पाहूया. प्राचीन मानवाने नैसर्गिक घटक जसे की सूर्य, चंद्र, पाऊस आणि वनस्पती यांना देवतांच्या रूपात पाहिले आणि त्यांची पूजा केली. मानवानी जेव्हा प्रथम सामाजिक गटांमध्ये राहायला सुरुवात केली तेव्हापासूनच त्यांनी त्यांच्या जीवनाचे आणि जगाचे स्पष्टीकरण देण्यासाठी विविध श्रद्धा, कथा आणि धार्मिक प्रथांचा अवलंब केला. जीवनातील गूढता, मृत्यू आणि अज्ञात याबद्दल स्पष्टीकरण देण्यासाठी मानवाला धर्माची गरज भासली व अशा प्रकारे या जगात अनेक धर्म निर्माण झाले. आता आपण काही महत्त्वाचे धर्म कोणते व ते कधी व कोठे स्थापन झाले ते पाहूया. इसवी सन पूर्व 3300 ते इसवी सन 1300 या कांस्ययुगात वैदिक म्हणजे हिंदू धर्माची स्थापना भारतात झाली. इसवी सन पूर्व 2000मध्ये यहुदी धर्माची स्थापना इस्रायलमध्ये झाली. इसवी सन पूर्व 6व्या शतकात कन्फ्युशियन तसेच ताओ धर्माची स्थापना चीनमध्ये झाली. इसवी सन पूर्व 6व्या शतकातच बौद्ध तसेच जैन धर्माची भारतात स्थापना झाली.
इसवी सनाच्या पहिल्या शतकात ख्रिश्चन धर्माचा प्रारंभ जेरुसलेममध्ये झाला. इसवी सनाच्या 7व्या शतकात इस्लाम धर्माची स्थापना सौदी अरेबियातील मक्का शहरात झाली. इसवी सनाच्या 15व्या शतकात शीख धर्माची स्थापना भारतातील पंजाब प्रांतात झाली. इसवी सनाच्या 19व्या शतकात बहाई धर्माची स्थापना इराणमध्ये झाली. हे सर्व धर्म स्थापन करण्यामागचा उद्देश सर्व धर्मामध्ये सारखाच आहे, जसे लोकांना एकत्र आणणे, सामाजिक एकता वाढवणे, नैतिकतेचे मार्गदर्शन करणे, धार्मिक शिकवणीतून समाजातील वर्तनाचे नियम स्थापन करणे व व्यक्तीला वैयक्तिक शांती, मानसिक समाधान आणि जीवनातील संघर्षांपासून मुक्ती मिळणे. हे सर्व धर्म स्थापन होण्यापूर्वी विज्ञानाने एवढी प्रगती केली नव्हती. या सर्व धर्मांचा विकास हा नैसर्गिक घटक आणि शक्तींना समजून घेण्यासाठी झालेला आहे. त्यामुळे प्रत्येक धर्माची स्थापना जगाच्या वेगवेगळ्या प्रांतात झाली. धर्म बनवल्यानंतर त्या त्या धर्माचे धर्मग्रंथ लिहिण्यात आले. उदाहरणार्थ बायबल, कुराण, पुराण वगैरे. प्रत्येक धर्माचे श्रद्धास्थान किंवा देव वेगवेगळे आहेत. इसवी सन पूर्व 1500 ते इसवी सन पूर्व 1200 या कालावधीत हिंदू धर्मातील वेद लिहिले गेले. नंतर या धर्मग्रंथांमध्ये देवी अवतार घुसवण्यात आले. इसवी सन पूर्व 500 ते इसवी सन पूर्व 200 या कालावधीत रामायण, महाभारत, भगवद्गीता वगैरे धर्मग्रंथ लिहिले गेले व काही धूर्त लोकांनी आपल्या उदरनिर्वाहाचे साधन म्हणून या देवांचा उपयोग सुरू केला व या देवांचा आधार घेऊन जातीभेद निर्माण केले. प्रत्येक धर्मामध्ये वेगवेगळ्या स्वरूपात हे जातीभेद आपल्याला पाहावयास मिळतात, जे पूर्णपणे चुकीचे आहे. कारण एखादे मूल जन्माला येते तेव्हा ते कोणत्याही धर्म किंवा जातीचे लेबल घेऊन जन्माला येत नसते. या पृथ्वीवर मानवाच्या दोनच जाती अस्तित्वात आहे, त्या म्हणजे पुरुष आणि स्त्री. त्यामुळे वेगवेगळ्या धर्मातील वेगवेगळ्या जातीपातींना कोणताही अर्थ उरत नाही. या सर्व गोष्टींकडे पाहिले की आपल्या लक्षात येईल की हे सर्व धर्म, जाती माणसांनीच बनवले आहेत. आता विज्ञानाने एवढी प्रगती केली आहे की आपण हे जाणतो आहे की पृथ्वीवरचे जीवन ताऱ्यांच्या आणि ग्रहांच्या निर्मितीच्या प्रक्रियेमुळेच अस्तित्वात आले आहे. जर आकाशगंगा नसत्या तर जीवनासाठी आवश्यक असलेल्या तत्वांची आणि परिस्थितीची निर्मिती झाली नसती व सूर्यमालेतील प्रणाली अस्तित्वात आली नसती. त्यामुळे पृथ्वीवर जीवनच निर्माण झाले नसते. या सृष्टीची निर्मिती भौतिकशास्त्राच्या नियमानुसार तसेच मानवाची निर्मिती ही परिवर्तनवादी प्रक्रियेतून झालेली आहे. ही सृष्टी कोणत्याही धर्माच्या देवाने किंवा एखाद्या अदृश्य शक्तीने बनवलेली नाही व तशी कोणतीही अदृश्य शक्ती या जगामध्ये अस्तित्वात नाही. कारण या सृष्टीवर जे काही घडते ते केवळ भौतिकशास्त्राच्या नियमांमुळेच घडत आहे. प्राचीन काळी सृष्टीच्या निर्मितीसंबंधी या संपूर्ण जगातील माणूस हा अज्ञानी असल्यामुळे या धर्माचा आसरा घेऊन माणसाच्या समाजातील वर्तनामध्ये सुधारणा व्हावी, माणूस नैतिकतेने वागावा व त्याचप्रमाणे आध्यात्मिक मार्गाने व्यक्तीला वैयक्तिक शांती, मानसिक समाधान मिळावे यासाठी विविध धर्माची स्थापना करण्यात आलेली आहे.
आपणही या सर्व धर्मांकडे केवळ नैतिकता व सदाचाराने वागण्याचे नियम पाळण्याच्या दृष्टिकोनातून पाहणे आवश्यक आहे. आपलाच धर्म महान असा विचार करू नये. सर्व धर्माची शिकवण ही सारखीच असते, परंतु काही लोक धर्माचे राजकारण करून त्याचा गैरफायदा घेत आहेत. महात्मा फुलेने समाज सुधारण्याचे कार्य करताना लोकांना हाच संदेश दिला आहे की मानवता हा धर्म मानावा. त्याचप्रमाणे पंडित जवाहरलाल नेहरूंनीही हेच सांगितले आहे की कोणताही देश किंवा लोक जे कट्टरतेचे गुलाम आहेत व कट्टरतावादी मानसिकतेचे आहेत ते कधीच प्रगती करू शकत नाही. माझी या व्हिडिओमार्फत आपणास हीच विनंती आहे की आपण समाजात वावरताना केवळ मानवता हाच धर्म मानावा व इतर माणसांसोबत वागताना तो अमुक धर्माचा आहे म्हणून त्याच्याशी द्वेष बाळगू नये. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.